मी म्हणतो एखाद्याची सुरी असली त्याला आपण लाकडी मूठ आहे. आता लाकडी मूठ सुरी फुटते तर लोखंडाची केली, एखाद्याने पोलादी केली, चांगला मोठा असेल तर चांदीची सोन्याची केली, पण मारल्यानंतर परिणाम एकच. हां, तसं प्रपंच चांगला असला, राजवाडा असला, याच्यात असला, पण ही सुरीच आहे हो, नाही? ती सुरीचा घात तर सगळ्या सारखाच आहे. मग ते मूठ कसले कसं पाहतो कोणी, मूठ कशी ह्याला महत्व नाही, तर सुरीला धार कशी ह्याला महत्व आहे. सुरीच्या धारेला आहे नाही का? ते सुरी धार जशी आहे जितके प्रपंचाची आसक्ती जास्त, ही सुरीची धार आहे. याची आसक्ती जास्त तर प्राण लवकर. हा? आणि गंमत अशी आहे, त्याला दुसरं मारायला लागत नाही, मीच मारून घेतोय. याला दुसरं कोणी, याचं नाव आत्महत्या आहे. आत्मघात जो म्हणतात तर माझी सुरी मीच मारून घेणं, मी आसक्ती केली मीच ठरवतोय नाही का? ही नाही का म्हणून काय कथा बिथा करणं बा हे सांगावं, यानं भगवंताचं प्रेम खरं वाढलं पाहिजे, खरी आसक्ती पाहिजे.